कठोर कारवाईचा बडगा उगारूनही ठाणे महापालिकेच्या पाणीपट्टी वसुलीची घागर उताणीच असल्याचं उघड झालंय. 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला बिल वसुलीचं 225 कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी उलटत आला तरी या पाणीपट्टीपोटी पालिकेच्या तिजोरीत केवळ 77 कोटींचीच गंगाजळी जमा झाली आहे. म्हणजेच 35% ही वसुली झाली नसून पुढील 2 महिन्यात उर्वरित 65%हून अधिक वसुलीचं टार्गेट साध्य करताना पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या घशाला कोरड पडणार आहे. ठाणे महापालिकेची लोकसंख्या 27 लाखाच्या घरात पोहोचली आहे. एकीकडे वाढतं नागरिकीकरण तर दुसरीकडे त्यासाठी लागणारं वाढीव पाणी, या समस्येशी ठाणे महापालिका सध्या झुंजते. वास्तविक ठाणे शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर्स पाण्याचा कोटा मंजूर आहे. मात्र प्रत्यक्षात 585 दशलक्ष लिटर्स पाणीपुरवठा होतोय. त्यापैकी पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर्स तर मुंबई महापालिकेकडून 85 दशलक्ष लिटर्स पाणीपुरवठा होतो. हे पाणी ठाणेकरांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी पालिका कोट्यावधी रुपये खर्च करते. हा खर्च पाणीपट्टीच्या देयकाच्या रूपानं पालिका ठाणेकरांकडून वसूल करते. पण कोरोना काळापासून पाणीपट्टी थकबाकीदारांची यादी वाढतीये. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला देयक वसुलीचे 225 कोटी 48 लाख 20 हजार रुपयांचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी उलटत आला तर या पाणीपट्टी पालिकेच्या तिजोरीत केवळ 77 कोटी 13 लाख 16 हजार रुपयांचीच वसुली करण्यात प्रशासनाला यश आले. ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभागांमध्ये पाणीपट्टीपोटी सरासरी 50%ची वसुली झालेली नसल्याची आकडेवारी समोर आली आहे.